मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, भारत महासत्ता होणार किंवा भारताची महासत्तेच्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे असं राजकीय लोकांच्या चर्चेतून, बोलण्यातून, भाषणातून आपण नेहमी ऐकत असतो. पण मित्र हो, तरीसुद्धा एक फॅक्ट अशी आहे की भारत अजूनही महासत्तेच्या दिशेनं चार पावलंसुद्धा पुढे पडलेलं नाही, पुढे गेलेलं नाही. काही बाबतीत भारत प्रगतशील दिशेनं वाटचाल करतो आहे हे खरं आहे, पण तो महासत्तेच्या दिशेनं चालला आहे असं म्हणता येणार नाही. कारण भारतातील आजही बहुतांशी लोकसंख्या ही गरिबी खाली आहे, गरिबीशी झगडते आहे. पुरेशा गरजा ज्या आहेत, या अन्न, वस्त्र, निवारा या गरजा ज्या आहेत त्या भारतात अजूनही बहुसंख्य लोकांच्या पूर्ण होत नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत की महासत्ता होण्याच्यासाठी भारताला अजून कोणत्या पातळीवर काम केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीवर काम केलं पाहिजे, कोणत्या समस्यांवर काम केलं पाहिजे. त्याचबरोबर जे प्रगतशील देश आहे, मी महासत्ता म्हणत नाही, महासत्ता म्हटल्यावर फक्त अमेरिकेचं नाव येतं, पण जे प्रगतशील देश आहेत, विकसनशील देश आहेत, त्यांनी नेमकं कोणत्या पद्धतींवर काम केलं आहे आणि ते कसे स्वयंपूर्ण झालेलं आहेत, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण घेऊया भारताची स्थिती. भारताची स्थिती जर पाहिली तर आजसुद्धा म्हणजे शासकीय आकडेवारी काय सांगते याच्यात आपण पडूया नको, कारण शासकीय आकडेवारी जर पाहिली तर तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो भारतातील शासकीय आकडेवारीचं. तुम्ही पेपरमध्ये खूप बातम्या वाचता की एवढी इतकी टक्के रब्बीची पेरणी झाली आहे जिल्हाभरात, इतकी राहिली आहे, इतकी भात लावणीची कामं झालेली आहेत, इतकी राहिलेली आहेत वगैरे वगैरे. या जो सर्वे, हा जो एक आकडेवारी असते ती कुठे आकडेवारी करायला कोण येतं? तुमच्याकडे कोण तलाठी येतं का, ग्रामसेवक येतं का की बा तुम्ही किती हेक्टरवर सध्या कुठलं पीक पेरताय वगैरे वगैरे? कोणीसुद्धा करीत नाही. ह्या सगळ्या ऑफिसमध्ये बसून आकडेवारीचा खेळ खेळला जातो. याच्यावरनी तुम्हाला कळेल की शासकीय आकडेवारी ही किती गमतीशीर असते आणि किती मजेशीर असते. त्यामुळे त्या आकडेवारीत न जाता आपण ज्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत, प्रत्यक्ष दिसत आहेत आणि ज्या फॅक्टमध्ये आहेत त्या गोष्टींवर आपण बोलणार आहोत. तर भारतात आजचं सद्यस्थिती आपण पाहायची झाली तर काही गोष्टींवर काम करणं महत्त्वाचं आहे. कारण आजसुद्धा बघितला तर भारता भारत हा गरिबांचा देश जास्त आहे. म्हणजे भारतात गरीब आणि श्रीमंत हा भेदाभेदात हा भेदाभेद एवढा वाढलेला आहे आणि ही भेद दोघांमधली जी दरी ती एवढी रुंदावत चाललेली आहे की वाढत्या महागाईचा सामना करू शकणार नाही अशी लोकं खूप आहेत. ती जवळपास तीस ते चाळीस टक्क्याच्या आसपास लोकं भारतातली अशी आहेत की जे वाढत्या महागाईचा सामना करू शकत नाही. म्हणजे त्यांची घराची जी संक घराची जी ही आहे, काय म्हणतात ते, घराचं एक स्वप्न आहे ते तर पूर्ण करण्याचा बाजूलाच सोडा, पण त्यांना वाढती महागाई जी आहे, म्हणजे ज्या आपण महागाई ज्या गोष्टी आपण घेतो महत्त्वाच्या आहेत अन्न अन्न बनवण्यासाठी, रोजचं खाण्यासाठी, तर तेवढेसुद्धा ते विकत घेऊ शकत नाहीत, अशी काय बऱ्याच जणांची परिस्थिती आहे, कारण त्यांची कमाई खूप कमी आहे. आता तुम्ही म्हणाल परदेशात मग कशा गोष्टी होतात, तर परदेशात जी गोष्ट आहे म्हणजे परदेशातली कोणतंही काम तुम्ही करा, भले वेटर असा, एक वर्कर असा, कामगार असा, कर्मचारी असा किंवा अधिकारी असा, त्यांना कमीत कमी पगार हा एवढा ठेवलेला आहे की त्यांच्या गरजा म्हणजे निवाऱ्यापासूनच्या गरजा म्हणतोय मी तुम्हाला, निवाऱ्यापासूनच्या गरजा आणि ज्या काय गव्हर्नमेंटनं काही गोष्टी कंपल्सरी तिथे केलेल्या आहेत. उदाहरणार्थ प्रत्येकाचा इन्शुरन्स हा असलाच पाहिजे. मग तुम्ही गरीब असा की श्रीमंत असा, तुम्ही इन्शुरन्स तुमचा कंपल्सरी काढलाच पाहिजे. ही एक त्यांनी कंपल्सरी केलेली गोष्ट आहे, तीसुद्धा काढून तिथला माणूस जगू शकतो, कारण तिथे आत्महत्येचं प्रमाण कमी आहे. कारण का? कारण त्यांनी प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक जो काम करणारा व्यक्ती आहे, प्रत्येक कुठल्याही याच्यातला असो, चतुर्थ श्रेणी असो, तृतीय श्रेणी असो, त्यांना कमीत कमी जे इन्कम ठेवलेलं आहे त्याचं कमीत कमी एवढं इन्कम त्याला मिळालंच पाहिजे, असं त्यांनी तजवीज केलेली आहे. तशी भारतात कुठेसुद्धा तजवीज नाही. की जे कागदोपत्री आहेत, किमान वेतन कायदा वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कागदोपत्री आहेत, बाकी त्याची कुठेही अंमलबजावणी होत नाही. माणसाच्या असहाय्यतेचा फायदा प्रत्येक कंपनी, प्रत्येक उद्योजक हा त्याच्या त्याच्या परीनं उचलतोय. त्यामुळे असं होतं की जी पिचलेला वर्ग आहे, हतबल जो वर्ग आहे, तो वर्ग असा म्हणतो की त्यामध्ये घरी बसून घरी बसून राहण्यापेक्षा आपल्याला एवढी एवढे पैसे मिळतील म्हणून घरी बसून राहण्यापेक्षा आपण कामाला गेलेलं बरं, जे काय मिळतील ते तेवढं तरी, त्याच्यात निदान काय का असेना चार गरजा कमी करून आपण जगू तरी शकतो. अशी इतकी हतबलता भारतीयांमध्ये भरलेली आहे. आता हे झालं आहे कारण गरिबी प्रमाण, गरिबीचं. दुसरं एक कारण असं आहे की एक विषमता देशामध्ये प्रस्थापित झालेली आहे, जी केली गेलेली आहे, आपोआप झालेली नाही. देशातले अमेरिकेतली जी निवडणूक आहे अध्यक्षपदाची असेल तर ती निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाते. तिथली लोकं विकासाची स्वप्न काय आहेत, कुठल्या उमेदवाराची विकासाची स्वप्न काय आहेत, तो अमेरिकेला कोणत्या पातळीवर नेऊन ठेवणार आहे, त्याची परदेशी लोकांबद्दलची स्ट्रॅटेजी काय आहे, या गोष्टींवर या गोष्टी बघून तिथला मतदार हा मतदान करतो. आणि आपला मतदार हा फक्त तो कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे, तो कोणत्या जातीचा आहे, तो आपल्याला भाषण कसं करतो, या गोष्टींवर मतदान करतो. ही जी दरी आहे दोन मतदारांमधली ही खूप मोठी आहे. त्यामुळे आपला देश हा विकासाच्या बाबतीत खूप मागे राहिला. आता तुम्ही म्हणाल की देशाच्या विरोधात का असं बोलतोय? तुम्ही बघितलं असाल तुमच्या अवतीभोवती आजसुद्धा ब्रिटिशकालीन पूल आहेत. आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळून एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे आत्ता जवळपास ती पंच्याहत्तरी टळून गेली स्वातंत्र्याची, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षे होत आली, तरीसुद्धा आपण ब्रिटिशकालीन पूल स्वतंत्र बांधू शकलो नाही. ब्रिटिशांनी जेवढं राज्य केलं, जेवढं राज्य करून जेवढं केलं तेवढंसुद्धा आपल्याला करता आलं नाही. ज्याला आपण ब्रिटिशांना नावं ठेवतो की ब्रिटिशांनी असं केलं, गुलामगिरीची वागणूक दिली, पण त्यांनी जो विकास केला त्याच्याकडे आपण आजसुद्धा गुलामगिरीतच आहोत, आपण काय वेगळे नाही आहोत. तर त्या विकासाकडे मात्र क्षणिक दुर्लक्ष करतो. त्यांनी विकास केला तो इतके वर्ष टिकणारा विकास केला त्यांनी. आज तुम्ही बरीचशी तुरुंग पाहताय, ती ब्रिटिशकालीन तुरुंग आहेत. त्यांच्या भिंती इतक्या हे आहेत की त्या आजचे कैदीसुद्धा, जे कैदी माहीर कैदी आहेत ते सुद्धा ते भेदू शकत नाही, अशा भिंती आजसुद्धा तुरुंगांमध्ये आहेत. एवढा त्यांनी त्या काळात विकास केला होता, पण आपल्या राज्यकर्त्यांना तो करता आला नाही. आता महत्त्वाचं म्हणजे येऊया आपण शिक्षण पद्धतीकडे. मित्र हो, शिक्षण पद्धती आहे ना ती तुम्हाला जगवायला शिकवली, जगव जगवता आले. ज्या शिक्षण पद्धती तुम्ही शिक्षण पद्धती अंगीकारलेत तर ती तुम्हाला जगायला शिकवलं पाहिजे त्या शिक्षण पद्धतीने. आपली शिक्षण पद्धती चुकून कशी आहे माहिती आहे का, ज्या गोष्टी काही गरजेच्याच नाहीत त्या गोष्टी आपल्या माथ्यावर लादलेल्या आहेत. उदाहरणार्थ भूगोल, इतिहास. इतिहास हा शिकण्यापुरता ठीक आहे, इतिहास आपल्याला माहिती पाहिजे, कारण इतिहासावर जर आपला वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ जर उभा केला इतिहासाच्या बळावर तर आपल्याला खूप गोष्टी पुढे जाणं सुकर असतात. आपला देशाचा इतिहास काय आहे ह्या गोष्टीचा आपण लक्षात ठेवला तर पुढच्या काळात, पुढचा येणारा काळ तो आपण आपल्यासाठी सुकर करू शकतो. याच्यासाठी इतिहासाचा उपयोग होतो. मग तो शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, शिवाजी महाराजांनी एक धडा दिला इतिहासातून, त्यांचा इतिहास बघितल्यावर की कुठलंही युद्ध हे कुठल्याही ताकदीवर लढलं जात नाही, तर युद्ध हे बुद्धीवर लढलं जातं, कौशल्यावर लढलं जातं. हा जो शिवाजी महाराजांनी धडा दिला ते त्याच्यातून शिकलं पाहिजे. प्रत्येक इतिहासाच्या पुस्तकात शिवाजी महाराज शिवाजी महाराज केलं म्हणजे इतिहास खूप समृद्ध झाला असं होत नाही. तर तसं गोष्टी आपल्याकडे घडत नाही. तो इतिहास हे केला, कारण इतिहास मी तुम्हाला म्हटलं ना, तुमची भविष्यातली वाटचाल कशी असावी हे याच्या याच्यासाठी इतिहास शिकायचा असतो. पण चुकून आपल्याकडे ते होत नाही. इतिहास हा एक स्कोरिंगचा विषय होतो. नंतर इतिहास शिकला म्हणजे कुठं पोट भरतो सांगा? कुठेच पोट भरत नाही. कुठे नोकरी मिळते तर कुठेच नाही मिळत. विरुद्ध आपण चीनचं उदाहरण घेऊ. चीनचं याच्यासाठी घेऊया कारण चीननं बहुतांशी बाजारपेठा काबीज केला. चीनमध्ये तांत्रिक शिक्षण दिलं जातं तुम्हाला, की जे शिक्षण तुम्हाला जगवतं. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. त्यांना एक परत मार्केटिंगचं शिक्षण असतं. मार्केटिंग शिक्षण म्हणजे मार्केटमध्ये काय सध्या सुरू आहे, मार्केटमध्ये लोकांची जी मार्केटमध्ये येणाऱ्या लोकांची नेमकं काय सध्याची मागणी आहे हे ते डिमांड करतं आणि हे याच्यावर ते आर्थिक नाडी आपली ओळखतं. उदाहरण तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. पूर्वी तुम्ही जर असाल बघितलं तर गणपतीसाठी जी तोरणं लागतात लाईटवरची, ती तोरणं जर तुम्ही बघितलात तर साडेतीनशे चारशे इतक्या खूप मोठ्या प्रमाणात त्या काळात होती. म्हणजे जवळपास एक आम्ही काळ सांगतो तो पंधरा एक वर्षापूर्वीचा होता, ज्यावेळी चारशे, त्या काळातले चारशे म्हणजे आता हजार दीड हजार रुपये त्याची किंमत झाली एका तोरणाची. ओके. त्यावेळी समई ही फक्त देवा देवा देवासमोर समई लावली जायची, ती गोडा तेलाच्या लावली जायची. आज तुम्ही बघितलं असाल तर पहिलं चीननं भारतात पदार्पण केलं आणि त्यांनी जे महत्त्वाचे सण होते त्याच्यावर कब्जा केला. त्यांनी काय केलं, समई काढल्या लाईटवरच्या, छोट्या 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 अशा दिव्यांच्या समई काढल्या, ज्या लाईट खूप छान पद्धतीने प्रज्वलित होतात आणि तिची किंमत दीड एकशे रुपये ठेवली. दीड एकशेपेक्षा पण कमी होती त्यावेळी, पण मी तुम्हाला सांगतो दीड एकशे. त्यांनी तोरणं बाजारात आणली पंचवीस रुपये तीस रुपये, यूज अँड थ्रो असा जमान त्यांनी केला. त्यामुळे भारतीयांच्या म्हणजे विशेष करून भारतात जो गरीब वर्ग मी म्हणतो तुम्हाला मोठ्या प्रमाणावर, त्या गरीब लोकांच्या उड्या चिनी वस्तूंवर पडल्या. का पडणार नाहीत? गरिबाला जर एखादा उत्साहाने सण साजरा करायचा आहे तर तो त्याच्या ऐपतीप्रमाणे काहीतरी घेऊ शकतो उत्सवासाठी, सणासाठी. हे त्याला त्यांनी चीननं स्वप्न दाखवलं. आपल्या भारतीयाने का दाखवलं नाही? भारतीय दर्जेदार दर्जेदार करत बसला. दर्जा वगैरे ह्या गोष्टी असतात ना मित्र, त्या श्रीमंताच्या गोष्टी असतात. तो त्याच्या गोष्टी कशा असतात की कंपनीचाच माल पाहिजे मला, असा डुप्लिकेट माल नको वगैरे वगैरे. पण ज्याची छोटी छोटी स्वप्न आहेत त्यांना काय करायचं, त्यांना कोणाकडे आशेनं बघायचं, तर त्याने चीनकडे आशेनं बघायला सुरुवात केली आणि चीनी वस्तूंनी भारतीय मार्केटमध्ये प्रवेश केला. एक तुमच्या अवतीभोवती देणारी उदाहरणं मी याच्यासाठी सांगतो, कारण हा जसा मी विषय मांडला महासत्ता वगैरे विषय, हा जर इतर गोष्टीनं बोलायचा झाला स्टॅटिस्टिकली म्हणजे सांख्यिकी एखादी संख्या देऊन तुम्हाला बोलायचा, आकडेवारीच्या भाषेत बोलायचं झालं तर खूप बोजड विषय आहे. म्हणून मी तुमच्या जव अवतीभोवतीचे मी उदाहरणं देतो मित्रांनो. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय लोक हे खवय्ये आहेत हे चीननं ओळखलं आणि इथे चायनीजचा त्यांनी गाडा उभारला हळूहळू. आज चायनीजनं पूर्ण बाजारपेठ ब आता कमी झालं प्रस्थ, पूर्वी मधल्या काळात तर खूप होतं, पण त्यांनी बाजारपेठ काबीज केली, त्यांनी स्वतःचा एक दर्जा निर्माण केला. या गोष्टी आपल्या भारतात का नाही होत मित्र? भारतात का होत नाहीत? आज भारतीय लोक निराशेनं परदेशात जातात. आज तुम्हाला माहिती असेल की खूप मोठ्या मोठ्या देशांमध्ये आपली लोकं आहेत, ते तिथे त्यांचा ठसा उमटवत. का भारतात ते थांबत नाहीत? कारण आपल्याकडे खूप विस्कळीतपणा केलेला आहे, खूप गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण केलेले आहेत, विकासाचे मुद्दे बाजूला पडत आहेत आणि ज्या गोष्टी नाही पाहिजे होत्या त्या गोष्टी पुढे आणल्या जात आहेत. मित्रो, महासत्ता भारत होणार नाही का? तर होईल, पण जे सध्या घाण निर्माण भारतात झालेले आहे, विचारांमध्ये असेल किंवा आचारांमध्ये असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी भारतानं झिडकारल्या पाहिजेत. त्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पर्यटनदृष्ट्या भारतामध्ये भारताला एक ऐतिहासिक वारसा आहे.
पण तो वारसा समृद्ध करण्याकडे कोणीही पाहत नाही. नवीन काहीतरी करावं म्हणतात आणि जुनं सोडून देतात. मित्रांनो, एक उदाहरण घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक समुद्रात उभारू, कुठे हवेत उभारू, अरे ते स्मारकं उभारण्यात काय अर्थ आहे? जिथं शिवाजी महाराजांचं खरंच वास्तव्य होतं त्या रायगडाची स्थिती सुधारा, पण ते मूळ स्ट्रक्चर तसंच ठेवून उद्या जर एखादा पर्यटक, परदेशी पर्यटक विचारायला आला, बघायला आला, तर त्याला रायगड आजचा नाही वाटला पाहिजे, तो त्या काळातला वाटला पाहिजे. शिवाजी महाराज राजदरबार होता तो कसा होता, ते सगळं जे आहे जुनं ते तसंच ठेवून त्याच्यात ज्या काही सुधारणा करणं महत्त्वाचं आहे त्या झाल्या पाहिजेत. त्याच्या अवतीभोवती व्यवस्थित पर्यटकांना राहता येतील अशा सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या, मूलभूत तिथे गोष्टी भागल्या पाहिजेत तिथं पर्यटकांच्या दृष्टीने ज्या मागणी असतील त्या. तर ते नाही, नवीन काहीतरी उभारायचं असं दाख उभारतो असं दाखवायचं, हवा निर्माण करायचं, त्याच्यासाठी निधी मंजूर करायचा खूप मोठ्या प्रमाणावर आणि त्याच्यात पैसे खायचं, ते निकृष्ट करून टाकायचं. झालं, शिवाजी महाराजांनी इतिहास जाजवर हे केला. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप वाईट आहेत. मित्र हो, आता मी मगाशी तुम्हाला ह्याचं सांगितलं आहे, आपल्या आपण परदेशातही जाऊया नको, आपण भा आपल्या भारतातलंच एक छोटंसं राज्य आहे गोवा, तिथे जाऊन तुम्ही बघा, तिथे एखादा कायदा असेल तर तो सर्वांना समान असतो. तुम्ही मुख्यमंत्र्याचे पुत्र असा, तुम्ही आणि कोणी असा, तुम्ही गोव्यात जाऊन बघा, हे मी सांगतोय, तर तिथे सगळ्यांसाठी कायदा समान असतो. तिथे पकडला गेला म्हणजे मुख्यमंत्र्यांचा फोन येत नाही किंवा गृहमंत्र्यांचाही फोन येत नाही. आपल्या इकडे असं आहे का? महाराष्ट्रात अजिबात नाही, इतर राज्यातही नाही. म्हणजे महाराष्ट्राचं नाव येतं म्हणजे महाराष्ट्राचंच, बाकी सगळ्या राज्यात आहे असं नाही, पण इतर कुठल्याही राज्यात असं नाही. तिथे तिथे प्रत्येक गोष्टीत राजकारण्यांचा हस्तक्षेप होत राहतो, तसं गोव्यात होत राहत नाही. त्यामुळे गोवा हे राज्य पर्यटनदृष्ट्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. बरं, पर्यटन मी तुम्हाला आता सांगितलं, विकसनशील दे साठी विकसनशील देश होण्यासाठी आपल्याला पर्यटन हे खूप मोठं वाव आहे. जसं अमेरिकेला वाव नाही आहे, कारण अमेरिकेत तसं जर जुनं बघितलं, जुन्या गोष्टी बघायला तर अमेरिकेलाही इतिहास आहे, नाही असं नाही, पण तो इतिहास जगभरातल्या लोकांच्या उत्सुकतेचा विषय नाही आहे. तो एक जे मोठा वर्ग जो आहे, एकदम विकसनशील राष्ट्र जे आहे, ती अमेरिकेचा इतिहास बघायला जातात, ऐतिहासिक गोष्टी बघायला जातात. पण भारतीयातला जर अति म्हणजे मध्यमवर्गीय म्हटलं तर तो अमेरिकेचं जाऊन त्याला काय माहिती नसेल, अब्राहम लिंकन बघण्यात त्यांना काही इंटरेस्ट नसेल. तर अशा गोष्टी आहे. पण भारताचा इतिहास असा नाही. भारताचा इतिहास हे राजे वगैरे खूप झाले मोठ्या प्रमाणात, त्याचा इतिहास लोकं बघतात आणि त्यांना भारतात आल्यावर ते पाहावंसं वाटतं, एवढा जाज्वल्य भारताचा इतिहास आहे. तर तो पर्यटनमध्ये जर कन्वर्ट केला तर खूप मोठं रा महसूल, परदेशी महसूल भारताला मिळू शकतं आणि ते आपल्या दृष्टीनं भारत विकसनशील होण्यासाठी ते खूप महत्त्वाचं ठरू शकतं. पण ते आपल्याकडे त्या प्रमाणावर म्हणावी तेवढ्या प्रमाणावर ही झाली नाही. तर हे करण्यासाठी काय केलं पाहिजे? गोव्यानं काय केलं? गोव्यात तुम्ही जर गेलात तर गोव्यात पेट्रोल खूप स्वस्त आहे, त्यामुळे तुम्हाला फिरण्यासाठी खूप वाव आहे तिथे, तुम्ही इझी फिरू शकता. गोव्यातले लोकांनी सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्यात, म्हणजे ते तुम्हाला मदत करतात, तुम्हाला लुटत नाहीत, मदत करतात. तिसरी गोष्ट, गोव्यामध्ये दारू स्वस्त ठेवले त्याने. म्हणजे परदेशी माणूस जर आला तर त्याला मद्य, थोडी फ्री संस्कृती लागते थोडीफार त्याला बघायला. असं एकदमच गच्च संस्कृती त्याला आवडत नाही, त्याला असं जर व्यवस्थित वाटलं पाहिजे, फ्री संस्कृती अशी गोव्याने ठेवले. या सगळ्या सगळ्या गोष्टीमुळे गोव्यानं खूप मोठा त्याच्यात हे केलं. आता गोव्याने एकीकडे ह्या गोष्टी स्वस्त ठेवल्यात, मग गोव्याला महसूल कुठून मिळतो? तर एक तर पर पर पहिली गोष्ट म्हणजे पर्यटनातून मिळतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोव्यात सगळं मार्केट हे महाग आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, चप्पल साधी जी आपल्या महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ रुपयाला मिळते ती चप्पल तिकडे दीडशे दोनशे रुपयाशिवाय मिळत नाही. तिकडे जेवण जर बघितला तर तुम्ही महाराष्ट्रातल्या जेवणा एवढा पैसे तुमच्या खिशात असतील तर तुम्ही गोव्यात फक्त नाश्ता करू शकता, जेवण करू शकत नाही. इतकं गोव्यात जेवण महाग आहे. या सगळ्या गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष दिलात तर लोकांना त्यांनी गोव्याने गोव्याच्या सगळ्याच पक्षाने या गोष्टी ठरवलेल्या आहेत की आपलं राज्य आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि ते पुढे न्यायचं असेल तर पर्यटनासारखा उद्योग नाही, आणि पर्यटनासारखा उद्योग देण्यासाठी काय केलं पाहिजे तर जेवण ही मूलभूत गरज आहे. तर ते जेवण प्रचंड महाग केलं आहे त्याने. इतर वस्तू सगळ्या ज्या आहेत, शॉपिंग हे खूप महाग ठेवलं आहे. बाकी गोष्टीवरचा कर इतका हटवला आहे की लोकं तिथे येऊन हे गोष्टी, आणि मौज मजा लोकांना करता आली पाहिजे या दृष्टीने जी संस्कृती लागते ती त्यांनी तिथं ठेवलेली आहे. त्यामुळे लोकं गोव्याला येतात, आरामात येतात, मजा करतात. एक असं गोव्याच्या बाबतीत म्हटलं तर तिथल्या एका, मी जेव्हा गोव्याला गेलो होतो तेव्हा तिथला जो गोव्यातून ज्या बसेस असतात, खाजगी बसेस सुटतात दक्षिण गोवा उत्तर गोव्यासाठी, तर त्या तिथला एका जो माहीत माहिती देणारा असतो गाईड, तर त्यांना सांगितलं होतं की गोवा हे राज्यात लोकं येतात ते पैसा उधळण्यासाठी, मुंबईत कमवतात आणि गोव्याला पैसे उधळायला येतात. हे एक गोव्याचं वर्णन जर सांगितलं तुम्हाला तर ते जे एका वाक्यातलं हे वर्णन सांगते. आपलं प्रत्येक राज्य हे कुठल्या ना कुठल्या इतिहासानं समृद्ध आहे. त्याचा जर वापर आपण केला तर भारत महासत्ता होऊ शकत नाही असं नाही. तर मित्र हो, त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं मतदार आहेत ते अमेरिकेचे मतदार आणि भारतीय मतदार याच्यातलं तुम्हाला फरक ओळखला मी तुम्हाला. भारतात भारतातील मतदार हे आदल्या रात्री पाचशे हजार रुपयाला विकले जातात आणि दुसरीकडे अमेरिकेतले मतदार मात्र देशाचं स्वप्न पाहतात. मी तुम्हाला म्हटलं अमेरिकेत विकासाचे मुद्दे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतामध्ये प्रचंड प्रमाणात पक्ष निर्माण झालेले आहेत. कारण पक्ष, आता तुम्ही म्हणाल पक्ष काढून उपयोग काय असतो त्यांचा. पक्ष काढला ना मित्रांनो की तुम्हाला एक चांगली गोष्ट सांगतो, पक्ष काढतात का लोकं, भलेही तो चालो नको चालो, पक्ष काढला की त्याच्या पक्षाला जो निधी गोळा केला जातो इकडून तिकडून उद्योजकांकडून किंवा तुम्ही जे कोण देणगी देतात पक्षाला, त्याचं कुठेही इन्कम टॅक्समध्ये होत नाही किंवा तो काळा पैसा धरला जात नाही. पक्षाचा निधी कितीही जरी वाढला तर त्याचा कुठेही त्याचं त्याची इन्कम म्हणून नोंद होत नाही. इन्कम म्हणून नोंद होते म्हणजे शासन दरबारी असते, पण त्याला टॅक्स कुठला लागत नाही. त्यामुळे पक्ष काढणं खूप चांगली गोष्ट असते. भारतात पक्ष काढणं ही खूप स्वस्त गोष्ट झालेली आहे. असं अमेरिकेत आहे का बघा. अमेरिकेत परवा अलीकडे, मग परवा म्हणजे अलीकडे काही आपल्याकडे जेव्हा विधानसभेच्या अगोदर जी निवडणूक झाली अध्यक्षपदाची, त्या अध्यक्षपदा निवडणुकीचा तुम्ही अभ्यास जर केला तर तुम्हाला कळेल खूप मोठ्या प्रमाणात पक्षच नाही, तिथे दोनच मुख्य पक्ष आहेत आणि बाकीच्यांनी त्याच्या पलीकडे जर लढायचं असेल तर तुम्ही अपक्ष म्हणून लढा. पण इथे इथे आपल्याकडे कसं, मला त्यांचे विचार जुळले नाहीत, मी त्या पक्षातून बाहेर पडलो, माझा स्वतःचा पक्ष काढला. आपल्या आपल्याकडे शेकड्याने पक्ष झालेले आहेत, छोटे छोटे मोठे धरून असे. तसे अमेरिकेत आहेत का? तर अजिबात नाही. दोनच मुख्य पक्ष आहेत आणि उरलेल्याने अपक्ष फॉर्म भरायचा किंवा त्याच पक्षात राहायचं. अशा ज्या काही सुटसुटीत गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या गोष्टी जर पाहायला गेले तर त्या दृष्टीने भारत खूप मागे आहे. या सगळ्या गोष्टीचा कळत नकळतपणे आपल्या विकसनशील प्रमाणा विकसनशील होण्याकडे प्रभाव पडतो आणि त्यामुळे आपण मागे राहिलेलो आहोत मित्रांनो. तिथे राजकारणाची निवडणूक झाली म्हणजे अध्यक्ष अध्यक्षपदाची निवडणूक झाली की त्या निवडणूक झाल्यानंतर सगळे लोक कार्यकर्ते असतील, कार्यकर्ते हा प्रकार खूप कमी आहे तिथे, पण ते असतील आणि जे आमदार खासदार तिकडचे जे असतील तर ते सरळ सरळ देशाच्या विकासाकडे लक्ष देतात. अमेरिकेचे बघा ना, अमुक एका प धोरणाला अमुक विरोधी पक्षानं प्रचंड विरोध केला वगैरे असं कधी झालं आहे का? होणार आहे त्यावेळीच होतो. आपल्याकडे प्रत्येक प्रश्नाला विरोधी पक्ष म्हटल्यावर त्या सगळ्याच गोष्टी त्यांना विरोधच केला पाहिजे अशी एक व्याख्या आपण करून द्या. मग भारत विकसनशील विकसनशीलतेकडे देणारा मुद्दा असो किंवा मागे आणणारा विष विषय असो, प्रत्येक गोष्टीला विरोधी पक्षाने विरोध केलाच पाहिजे अशी एक आपल्या इंडियामध्ये समजूतच काढलेली लोकांनी. ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. भारत महासत्ता बनणं कठीण नाही, पण जर अशा राज्यकर्त्यांच्या हातात, सगळ्याच राज्यकर्त्या म्हणतो, विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी, अशा राज्यकर्त्यांच्या हातात भारत अजिबात सुरक्षित नाही. तो विकस महासत्ता तर राहून दे, विकसनशील राष्ट्र म्हणून पण उद्याला येईल की नाही ही शंकास्पद बाब आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.